अचूक माहिती इतिहासाची, नेमकी सत्यगाथा महापुरुषांची, व्यक्तिपरिचय शून्य से शिखर तक, आयोजन विविध स्पर्धांचे, नाते घट्ट अध्यात्माचे. पाहून सबस्क्राईब करायला विसरू नका आपले सर्वांचे doctor Varsha R Choure YouTube channel. आज आपण मूलभूत हक्कांसंबंधित असणारा भारतीय राज्यघटनेचा तिसरा भाग पाहायला सुरुवात करूयात. मूलभूत हक्क संविधानाच्या तिसऱ्या भागातील कलम बारा ते पस्तीस मध्ये अंतर्भूत केलेले आहेत. राज्यघटनेच्या रचनाकारांनी या संदर्भात अमेरिकेच्या राज्यघटनेतून म्हणजेच बिल ऑफ राईट्स प्रेरणा घेतली. राज्यघटनेच्या तिसऱ्या भागाचे भारताचा मॅग्ना कार्टा असे वर्णन समर्पक आहे. मॅग्ना कार्टा म्हणजे काय, तर सन बाराशे पंधरा मध्ये इंग्लंडचा राजा जॉनने बॅरन्सच्या दबावाखाली जाहीर केलेली हक्कांची सनद मॅग्ना कार्टा या नावाने ओळखली जाते. ही सनद नागरिकांच्या मूलभूत हक्कांशी संबंधित पहिला लेखी दस्तऐवज मानला जातो. या भागात न्याययोग्य मूलभूत हक्कांची प्रदीर्घ आणि व्यापक यादी देण्यात आली आहे. आपल्या राज्यघटनेतील मूलभूत अधिकार अमेरिकेसह जगातील इतर कोणत्याही देशाच्या संविधानात आढळणाऱ्या अधिकारांपेक्षा प्रत्यक्षात अधिक विस्तृत आहेत. भारतीय संविधानाने कोणत्याही भेदभावाशिवाय सर्व व्यक्तींना मूलभूत अधिकारांची हमी दिली आहे. या अधिकारांमधून सर्व व्यक्तींसाठी समानता, व्यक्तिगत प्रतिष्ठा, व्यापक सार्वजनिक हित आणि राष्ट्राची एकता या तत्वांचे समर्थन प्रतीत होते. मूलभूत हक्क राजकीय लोकशाहीच्या आदर्शाला चालना देतात. हे हक्क देशात हुकुमशाही आणि निरंकुश शासन व्यवस्था करण्यास ते प्रतिबंध करतात आणि परकीय आक्रमणाविरुद्ध देशातील जनतेच्या हक्कांचे आणि स्वातंत्र्याचे समर्थन करतात. मूलभूत हक्क कायदेमंडळाच्या कार्यकारी तसेच अनियंत्रित कायद्यांच्या दडपशाहीवर मर्यादा घालण्याचे कार्य करतात. थोडक्यात सांगायचे झाल्यास व्यक्तींचे नव्हे तर कायद्यांचे सरकार स्थापन करणे हे मूलभूत हक्कांचे मूळ उद्दिष्ट आहे. संविधानाने मूलभूत हक्कांची हमी दिलेली आहे, त्यांना संरक्षित केलेले आहे. भारतीय संविधान देशाचा मूलभूत कायदा असल्याने अशा हक्कांना मूलभूत हक्क म्हटले जाते. हे हक्क व्यक्तींच्या सर्वांगीण विकासासाठी अर्थात भौतिक, बौद्धिक, नैतिक आणि आध्यात्मिक अत्यंत आवश्यक आहेत. या अर्थानेही ते मूलभूत ठरतात. संविधानाने सुरुवातीला सात मूलभूत हक्क प्रदान केले होते. उदाहरणार्थ एक, समतेचा हक्क कलम चौदा ते अठरा, दोन, स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते बावीस, तीन, शोषणाविरुद्धचा हक्क कलम तेवीस चोवीस, चार, धर्मस्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस, पाच, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस तीस. सहा, मालमत्तेचा हक्क कलम एकतीस आणि सात, संविधानिक उपाययोजनेचा हक्क कलम बत्तीस. मात्र चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्कांच्या यादीतून हटविण्यात आला आहे. घटनेच्या विभाग बारा मधील कलम तीनशे ए अंतर्गत त्याला कायदेशीर अधिकाराचा दर्जा देण्यात आला आहे. त्यामुळे आता केवळ सहा मूलभूत हक्क अस्तित्वात आहेत. तर बाजूच्या तक्त्यामध्ये आपण मूलभूत हक्क एका दृष्टिक्षेपात पाहू पाहतोय. पहिले आहे समानतेचा हक्क कलम चौदा ते अठरा. यानुसार काय काय असे आहे याचा, तर कायद्यापुढे समानता आणि कायद्यांचे समान संरक्षण कलम चौदा, विवक्षित कारणांवरून भेदभाव करण्यास प्रतिबंध कलम पंधरा, सार्वजनिक सेवा योजनांबाबत संधीची समानता कलम सोळा, अस्पृश्यता निर्मूलन कलम सतरा, पदव्या अथवा किताब रद्द करणे कलम अठरा. दुसरा मूलभूत हक्क आहे स्वातंत्र्याचा हक्क कलम एकोणीस ते बावीस. यानुसार सहा हक्कांचे संरक्षण कलम एकोणीस यामध्ये भाषण आणि अभिव्यक्ती, संमेलन, साहचर्य, संचार, निवास आणि व्यवसाय. दुसरे आहे गुन्ह्यांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण कलम वीस, जीविताचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण कलम एकवीस, शिक्षणाचा हक्क कलम एकवीस ए, अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षण कलम बावीस. तिसरा मूलभूत हक्क आहे शोषणाविरोधीचा हक्क कलम तेवीस चोवीस. यानुसार वेठबिगारी आणि माणसांचा अपव्यापार यावर बंदी घालणे कलम तेवीस, कारखाने इत्यादींमध्ये मुलांना कामावर ठेवण्यास बंदी कलम चोवीस. चौथा हक्क आहे धर्म स्वातंत्र्याचा हक्क कलम पंचवीस ते अठ्ठावीस. यानुसार सदसद विवेक बुद्धीने स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार कलम पंचवीस, धार्मिक व्यवहारांचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य कलम सव्वीस, धर्माच्या संवर्धनासाठी कर देण्याबाबत स्वातंत्र्य कलम सत्तावीस आणि धार्मिक शिक्षणासाठी उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य कलम अठ्ठावीस. पाचवा मूलभूत हक्क आहे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क कलम एकोणतीस तीस. यानुसार अल्पसंख्याकांच्या हितसंबंधांचे संरक्षण कलम एकोणतीस आणि शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क कलम तीस. सहावा मूलभूत हक्क आहे संविधानिक उपाययोजनेचा हक्क कलम बत्तीस. मूलभूत अधिकारांच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार, बंदी प्रत्यक्षीकरण, परमादेश, प्रतिषेध, उत्प्रेषण आणि अधिकार प्रच्छा कलम बत्तीस.
आता आपण मूलभूत हक्कांची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. भारतीय राज्यघटनेने हमी दिलेल्या मूलभूत हक्कांची वैशिष्ट्ये आपल्याला पुढील प्रमाणे सांगता येतील. पहिले आहे, यातील काही हक्क केवळ भारतीय नागरिकांसाठी उपलब्ध आहेत, तर अन्य हक्क भारतातील सर्व व्यक्तींसाठी उपलब्ध आहेत. मग या व्यक्ती नागरिक, परदेशी किंवा महामंडळे किंवा कंपन्यांसारख्या कायदेशीर व्यक्ती असोत. परदेशी लोकांना उपलब्ध असलेल्या मूलभूत अधिकारांचा उल्लेख आपण बाजूच्या तक्त्यामध्ये करत आहोत. यानुसार केवळ भारतीय नागरिकांना उपभोगता येणारे मूलभूत हक्क कोणते आहेत? तर विवक्षित कारणांवरून भेदभाव करण्यास प्रतिबंध कलम पंधरा, सार्वजनिक सेवा योजनांबाबत संधीची समानता कलम सोळा, सहा हक्कांचे संरक्षण कलम एकोणीस, अल्पसंख्याकांच्या हितसंबंधांचे संरक्षण कलम एकोणतीस आणि शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क कलम तीस. तर नागरिक आणि परदेशी व्यक्तींना फक्त शत्रू राष्ट्रांचे नागरिक असणाऱ्या परदेशी व्यक्ती वगळता उपभोगता येणारे मूलभूत हक्क म्हणजेच कायद्यापुढे समानता आणि कायद्यांचे समान संरक्षण कलम चौदा, गुन्ह्यांच्या दोषसिद्धीबाबत संरक्षण कलम वीस, जीविताचा हक्क आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे संरक्षण कलम एकवीस, शिक्षणाचा हक्क कलम एकवीस ए, अटक आणि स्थानबद्धतेपासून संरक्षण कलम बावीस, वेठबिगारी आणि माणसांचा अपव्यापार यावर बंदी घालणे कलम तेवीस, कारखाने इत्यादींमध्ये मुलांना कामावर ठेवण्यास बंदी कलम चोवीस, सदसद विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रसार कलम पंचवीस, धार्मिक व्यवहारांचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य कलम सव्वीस, धर्माच्या संवर्धनासाठी कर देण्याबाबत स्वातंत्र्य कलम सत्तावीस, धार्मिक शिक्षणासाठी उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य कलम अठ्ठावीस. मूलभूत हक्काचं दुसरं वैशिष्ट्य आहे, हे हक्क निरपेक्ष नसून निर्बंधास पात्र आहेत. सरकार त्यांच्यावर योग्य ते निर्बंध लादू शकते, मात्र असे निर्बंध योग्य आहेत की नाही हे ठरविण्याचा निर्णय न्यायालयांकडे देण्यात आला आहे. व्यक्तीचे हक्क आणि संपूर्ण समाजाचे हक्क, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि सामाजिक नियंत्रण यांच्यात संतुलन साधणे हे मूलभूत हक्कांचे कार्य आहे. तिसरे वैशिष्ट्य आहे, सरकारच्या मनमानी कारभाराविरोधात या हक्कांचा उपभो उपयोग केला जाऊ शकतो, मात्र यापैकी काही हक्क सामान्य व्यक्तींच्या कृतीविरोधात देखील उपलब्ध आहेत. चौथे वैशिष्ट्य, काही हक्कांचे स्वरूप नकारात्मक आहे, म्हणजेच ते हक्क सरकारच्या प्राधिकारावर मर्यादा आणतात. इतर काही हक्क सकारात्मक स्वरूपाचे असून ते व्यक्तींना काही विशेष अधिकार बहाल करतात. पाचवे वैशिष्ट्य आहे, सर्व मूलभूत हक्क न्यायप्रविष्ट आहेत. त्यांच्या अंमलबजावणीसाठी किंवा त्यांचे उल्लंघन झाल्यास न्यायालयाकडे दाद मागता येऊ शकते.
सहावे वैशिष्ट्य आहे, या हक्कांना सर्वोच्च न्यायालयाचे संरक्षण आहे. त्यामुळे पीडित व्यक्ती उच्च न्यायालयांच्या निकालाविरुद्ध अपील न करता थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकते. सातवे वैशिष्ट्य, ते अबाध्य किंवा कायमस्वरूपी नाहीत. संसद या हक्कांवर केवळ घटना दुरुस्ती कायद्याद्वारे गदा आणू शकते किंवा रद्द करू शकते. सामान्य कायद्याद्वारे या हक्कांच्या स्वरूपामध्ये कोणतेही बदल करता येऊ शकत नाहीत. या व्यतिरिक्त घटना दुरुस्तीचा उपयोग करताना संविधानाच्या मूलभूत रचनेमध्ये कोणताही बदल करता येत नाही. आठवे वैशिष्ट्य, कलम वीस आणि एकवीस मध्ये दिलेले हक्क सोडून इतर हक्कांवर राष्ट्रीय आणीबाणी दरम्यान तात्पुरता प्रतिबंध आणला जाऊ शकतो. याशिवाय कलम एकोणीस मध्ये दिलेल्या सहा हक्कांवर केवळ युद्ध किंवा परकीय आक्रमणाच्या म्हणजे बाह्य आणीबाणी कारणास्तव आपोआप गदा आणली जाते, सशस्त्र बंडखोरीच्या म्हणजेच अंतर्गत आणीबाणी कारणास्तव नाही. नववे वैशिष्ट्य आहे, मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीची व्याप्ती कलम एकतीस ए स्थावर मालमत्ता अधिग्रहण इत्यादींची तरतूद करणाऱ्या कायद्यांची व्यावृत्ती, कलम एकतीस बी नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या काही अधिनियमांची आणि विनियमांची विधिग्राह्यता आणि कलम एकतीस सी काही मार्गदर्शक तत्त्वे अंमलात आणणाऱ्या कायद्यांची व्यावृत्ती याद्वारे मर्यादित करण्यात आलेली आहे. दहावे वैशिष्ट्य आहे, सशस्त्र दल, निमलष्करी दल, पोलीस दल, गुप्तचर संस्था आणि तत्सम सेवा यांच्या सदस्यांच्या मूलभूत हक्कांवर संसद प्रतिबंध आणू शकते किंवा रद्दबातल करू शकते, कलम तेहतीस. अकरावे वैशिष्ट्य आहे, कोणत्याही क्षेत्रात मार्शल कायदा लागू असताना मूलभूत हक्कांवर निर्बंध आणले जाऊ शकतात. मार्शल कायदा म्हणजे असाधारण परिस्थितीत सुव्यवस्था आणण्याकरिता लष्करी राजवट लादणे, कलम चौतीस. मार्शल कायदा लादणे आणि राष्ट्रीय आणीबाणी लागू करणे यांच्यामध्ये तफावत आहे, हे इथं आपण समजून घेणं गरजेचं आहे. बारावं वैशिष्ट्य आहे, मूलभूत हक्कांपैकी बहुतेक हक्कांची प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाते, ती स्वयं अंमलबजावणी, तर इतर काही हक्क लागू करण्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागतो. अशा कायद्यांची निर्मिती करण्याचा अधिकार राज्य विधिमंडळांना नाही, ते केवळ संसदच निर्माण करू शकते, जेणेकरून संपूर्ण देशात एकरूपता राखली जाईल, कलम पस्तीस. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मूलभूत हक्कांसंदर्भात असणाऱ्या राज्यघटनेच्या तिसऱ्या भागातील कलमांना सविस्तरपणे पाहण्यास सुरुवात करूयात. धन्यवाद.